पत्नी आमच्या भगिनी शीतलताई यांचं खरं तर मनापासून आभार मानतो, कारण आपल्या सांगोल तालुक्यात एवढी मोठी लकी ड्रॉ आणि प्रत्येक त्यांच्या सणासुदीला असू द्या, कशाला पण असू द्या, ऑफर चालू असते द्या आणि त्या ऑफरचा लाभ हे ग्राहक वर्ग घेतोय, हे सगळ्यात महत्वाचं योगदान आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक जण व्यवसायात शिरला की दोन रुपयाचं कमवायचं एवढंच डोक्यात असतंय, पण तसं सोमनाथ सरांचं आणि शीतलताईचं नाही. स्वतः दोन रुपये कमवत कमवत जनतेचा, ग्राहकाचा, त्यांचा पण दोन रुपये फायदा कसा होईल यांच्याकडे त्यांचा सगळ्यात जास्त फोकस असतोय. आणि खरंच हा कार्यक्रम छान आहे, ह्याच्या पाठीमागे बिन कार्यक्रम छान झालता आणि येथून पुढूनही येथून पुढे पण असाच मोठा कार्यक्रम आणि ग्राहक वर्ग वाढत जावं एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सोमनाथ दादा आणि आमच्या भगिनी शीतलताई यांना पुढील वाटचालीस लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शीतलताईंनी सोमनाथ सोमनाथ दादांनी म्हणजे समजेजणच ऑफर ठेवतात, प्रत्येक दुकानात ऑफर असते, त्या सणासुदीला असते त्या. पण आता पाच महिने झाले आम्ही बघतोय, जसं यांचं दुकान चालू झालं तशी ऑफरवर ऑफर ऑफरवर ऑफर चालूच आहे. म्हणजे त्यांनी स्वतःचा न विचार करता ग्राहकांचा केला, सांगोलाकरांचा केला, बाहेरच्यांचा केला, सगळ्यांचा त्यांनी विचार केला आणि ऑफर देत देत त्यांनी महिलांसाठी आजचा कार्यक्रम म्हणजे पैठणीचा खेळ ही म्हणजे महिलांसाठी काहीतरी, म्हणजे महिलांना आता अजून सुद्धा महिला शहरात असून पण व म्हणजे असं बाहेरचं काय असं बघता भेटत नाही, काय नाही, कुठं कुठं मोठ्या मोठ्या ठिकाणी कार्यक्रम होते, पण सोमनाथ दादांनी आणि शीतलताईंनी महिलांसाठी कार्यक्रम ठेवला, महिलांचा आनंद, महिलांना पण आनंद वाटला आणि महिलांचा आनंद ह्यातच त्यांचा पण आनंद, म्हणजे ग्राहकांच्या आनंदात ते आनंदी असते. ऑफर पैठणीचंही म्हणजे आम्ही भरपूर गेल्या वेळेस पण त्यांचं आता ही स्कूटीचं लकी ड्रॉचं झालं त्यावेळेस पण आम्ही त्या पण कार्यक्रमाला आलतो. तर छान कार्यक्रम करतात आणि कार्यक्रमाला येऊन पण आम्हाला पण भारी वाटतं. म्हणजे मस्त, मला बोलायला शब्दच नाहीत पुढं.
धन्यवाद पूनमताई, आपण या ठिकाणी व्यक्त झालात. आणि यानंतर आपले सिक्युरिटी काका सोमनाथ दादांवरती त्यांनी एक गीत तयार केलेलं आहे, ते गीत या ठिकाणी ते गाणार आहेत. त्यांना विनंती करतोय आपण मंचावरती यावं. एकदा जोरदार टाळ्या आमच्या काकांसाठी. माईक द्या शुभमजी तिथं. हा हॅलो काका. हा
सर्वांचे हार्दिक स्वागत. मी आपल्या समोर इलेक्ट्रिक बाईक घेऊन जाऊ घराला हे गीत आपल्या समोर मी सादर करतो. सर्वांनी शांततेचं सहकार्य असावं ही नम्र विनंती. कारभारी आनंद झाला मनाला, घरधनी आनंद झाला मनाला, खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला, खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला, खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला. इलेक्ट्रिक बाईक घेऊन आपण परिवाराला, इलेक्ट्रिक बाईक घेऊन आपल्या परिवाराला, खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला, खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला, खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला. महाराष्ट्रात उद्योजक कीर्तिमान सांगोल्यात, महाराष्ट्रात उद्योजक कीर्तिमान सांगोल्यात. सेलिब्रेशनचा आजचा दिन जाऊ चला आपण आनंदान, सेलिब्रेशनचा आजचा दिन जाऊ चला आपण आनंदान. एस टी बाईक साडी सेंटर फुलून दिसते तुम्हा हो आहे समोर. इलेक्ट्रिक बाईक घेऊन जाऊ घराला, इलेक्ट्रिक बाईक घेऊन जाऊ घराला, खंडागळे साहेबाच्या जाऊ चला शोरूमला, खंडागळे साहेबाच्या जाऊ चला शोरूमला. घरधनी आनंद झाला मनाला, कारभारी आनंद झाला मनाला, खंडागळे साहेबाच्या जाऊ चला शोरूमला, खंडागळे साहेबाच्या जाऊ चला शोरूमला. खंडागळे साहेबाने गिफ्ट ठेवून मनोमनी आज आनंद होऊन, खंडागळे साहेबाने गिफ्ट ठेवून मनोमनी आज आनंद होऊन नका तुम्ही घरी नका जाऊन, इलेक्ट्रिक बाईक घ्या मोठ्या प्रेमान. नका तुम्ही आता घरी जाऊन, इलेक्ट्रिक बाईक घ्या मोठ्या प्रेमान. पिंटू बाळूचा आनंद पाहून मन त्यांचं बघा गेलं फुलून. उशिरा करू नका या वेळेला, उशिरा करू नका या वेळेला, खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला, खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला. घरधनी आनंद झाला मनाला, कारभारी आनंद झाला मनाला. खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला, खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला. आजचा दिन आहे भाग्याचा, आजचा दिन आहे भाग्याचा, नवीन वर्षाच्या सुरुवातीचा. आजचा दिन आहे भाग्याचा, नवीन वर्षाच्या सुरुवातीचा. पेट्रोलची बचत झाली आपली, इलेक्ट्रिक बाईक आवरेजला चांगली. पेट्रोलची बचत झाली आपली, इलेक्ट्रिक बाईक आवरेजला चांगली. घेऊन जाऊन सांगू शेजाऱ्या पाजाऱ्यांना, इलेक्ट्रिक बाईक आवरेजला चांगली. इलेक्ट्रिक बाईक घेऊन जाऊया घराला, इलेक्ट्रिक बाईक घेऊन जाऊया घराला. आणि खंडागळे साहेबांच्या जाऊया श्री शोरूमला, खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला, खंडागळे साहेबांच्या जाऊ चला शोरूमला. धन्यवाद.
धन्यवाद काका. गेल्या एक वर्षापासून काका या ठिकाणी सेवेत रुजू आहेत आणि मोठ्या माणसांचा आदर करणं, खरं तर सिक्युरिटी काम करतायत ते काम राहिलं बाजूला, पण त्यांच्यात दडलेला एक कलाकार या ठिकाणी दिसून आला. नोकरदार रिटायर होतो पण कलाकार कधीच रिटायर होत नाही आणि कविता करण्याची कला त्यांच्या अंगात आहे. काकांसाठी जोरदार टाळ्या मनापासून आणि सोमनाथ दादांसाठी देखील जोरदार टाळ्या. वडिलांसारख्या व्यक्तिमत्वाला आदर आपण नम्रतेप्रमाणे नमस्कार केला, ह्याला म्हणायचं नम्रपणा आणि व्यवसायातला प्रामाणिकपणा. धन्यवाद. आणि यानंतर मी शीतलताईंना विनंती करतोय की आपण या मंचाला संबोधित व्हावं. एकदा जोरदार टाळ्या युवा उद्योजिका आपल्या शीतलताई.
अ, सर्वप्रथम अ, व्यासपीठावरील मान्यवर आणि तुम्हा सर्वांचे मी एस के टेक्स्टाईल टीमकडून अ, हार्दिक स्वागत. आणि असं बाकी सगळं तर एस के टेक्स्टाईलबद्दल सरांनी सर्व सांगितलेलं आहे ऑफरबद्दल वगैरे. अ, आज काही मी जास्त वेळ घेत नाहीये, पण सर बोलले होते की ऑफर्स इथून पुढेही तुम्हाला भेटणार आहेत. तर त्या काय ऑफर्स आहेत? तर इथून पुढे दोन हजाराच्या खरेदीवर, पाच हजाराच्या खरेदीवर, दहा हजार आणि पन्नास हजाराच्या खरेदीवर एक हमखास बक्षीस भेटणार आहे सर्वांना. अ, आणि तुम्ही इतक्या थोड्या वेळात एस के टेक्स्टाईल एवढं प्रेम दिलं त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. Thank you.
धन्यवाद शीतलताई, आपण या ठिकाणी व्यक्त झालात. आणि यानंतर आता ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहतोय ती गोष्ट आपण या ठिकाणी म्हणजे लकी ड्रॉ, तो बॉक्स या ठिकाणी आणावा ही विनंती. पाठीमागची एकदम लहान मुलगी ती खुर्चीवर बसलेली, तू तूच बाळा, हा ये पुढं पुढे ये खुर्चीवर, तू नाही तायडे, पाठीमागची ती लहान मुलगी, हा हा तू तूच, हा ये पुढे. आपण लहान मुलींच्या हस्ते चिठ्ठ्या काढणाऱ्या पारदर्शक आहे, अजिबात इथं पार्शालिटी नाही. तुमच्या मधल्या आलेल्या लहान मुलींमधूनच आपण चिठ्ठ्या काढणार आहोत आणि त्या कोणाला लागणार आहेत, काय लागणार आहेत बघूया. एकवीस पैठणी आणि एक इलेक्ट्रिक बाईक आणि होम मिनिस्टर खेळाची तीन बक्षिसं याचं वितरण या ठिकाणी होणार आहे. खाली होता, खाली खाली होता, त्यांना कुठली घ्यायची ती घेऊ दे चिठ्ठी.